नमस्कार प्रेक्षकांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या जबरदस्त प्रोमो रिलीज झालेला आहे. नंदिनी आता तिच्या पुण्याईमुळे आणि नशिबाने तो हार परत मिळवणार आहे. तेव्हा आता हे सगळं कशा पद्धतीने घडतं हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग असणार आहे. आजचा भाग त्यामुळे शेवटपर्यंत पहा. तर आता सकाळची वेळ असते जेव्हा जीवा हा ऑफिसला निघालेला असतो तेव्हा त्याचा चेहरा पूर्णपणे पडलेला असतो. तो खूप नाराज झालेला असतो. नंदिनी त्याला बोलते, जीवा तुम्हाला माहिती आहे का तुम्ही आयुष्यातली खूप मोठी गोष्ट गमावली आहे. जीवा बोलतो काय? तेव्हा नंदिनी या आवाजावर स्माईल करते आणि बोलते, तुम्ही तुमचं हसू गमावलं आहे आणि ते हसू मला परत हवंय. जीवा तेव्हा जीवा बोलतो, कसं आहे ना, मी इतक्या जणांचं हसू हिरावून घेतलं ना की मला आता हसलंच जात नाही आहे. असं बोलून तो तिकडून निघून जातो. नंदिनीला फार वाईट वाटलेलं असतं, पण नंदिनी हार मानत नाही. ती बोलते, पसारेवाल्या तयार राहा, कारण चकाचकबाई is on. आता पुढे बघू की ही चचक चकाचकबाई काय करते ते पुढे आपण पाहतो. तर काय, रात्रीची वेळ असते, सगळेच आता डायनिंग टेबलवरती बसलेले असतात जेवणाकरता आणि तेवढ्यातच ती पार्थच्या हातामध्ये पाहते. तर काय, तर काव्याचं खूप सुंदर असं चित्र काढलेलं असतं आणि ते चित्र पाहताच नंदिनीच्या डोक्यामध्ये खूप सुंदर अशी आयडिया येते. तेव्हा ती बोलते, पार्थ अहो हे चित्र तुम्ही काढलंय? तेव्हा पार्थ बोलतो, हो मीच काढलंय काव्याचं चित्र. तेव्हा नंदिनी बोलतो, व्हेरी गुड, तुम्ही जर काव्याचं चित्र काढू शकता तर या जगात कसल्याही गोष्टीचं चित्र तुम्ही काढू शकता. तेव्हा पार्थ बोलतो, हो ट्राय करेन. तेव्हा नंदिनी बोलते, पार्थ आता आपल्याला आजींच्या हाराचं चित्र काढायचं आहे आणि आई सकाळी तुम्ही मला किचनमध्ये म्हणाल्या होत्या ना की तो हार तुमच्या डोक्यामध्ये इतका बसला आहे की तुम्ही हुबेहूब सांगू शकता की तो हार कसा होता. तेव्हा मानिनी बोलते, हो मी सांगू शकते. आणि कशा प्रकारे आता मानिनी त्या हाराचं वर्णन करून सांगते. तेव्हा पार्थ अगदी रेखीव आणि हुबेहूब त्या हाराचं चित्र काढतो. फायनल ते चित्र पूर्ण होते. म्हणजे मानिनी बोलते, पार्थ अरे काय चित्र काढलंयस खरं तू, सासूबाईचा हार अगदी असाच होता. तेव्हा पार्थ बोलतो, हो सेम टू सेम हाच हार, काहीच फरक नाही आहे. तेव्हा नंदिनी इतकी खुश होते आणि बोलते, पार्थ खरंच धन्यवाद, तुम्हाला माहिती नाही आहे तुम्ही माझ्यासाठी काय केलं आहे आणि हे उपकार मी कधीच विसरणार नाही. काव्या मात्र मागेच उभी असते आणि बोलते, ताई अगं उपकाराची भाषा करतेस, जन्मचे सुद्धा याचे भाऊच आहेत ना आणि आम्ही आपल्या लोकांसाठी केलं आहे, त्यामुळे thank you वगैरे म्हणण्याची काही गरज नाही. तेव्हा नंदिनी बोलते, हो आता एक काम करते, लगेच हा फोटो मी पेपरला देते आणि खाली कॅप्शनसुद्धा देते की चुकून हा आमच्या पिढीचा हार विकला गेला आहे, जर कोणाकडे असेल तर कृपया संपर्क साधावा. आणि कशा प्रकारे पेपर संपादकाला ती फोन करते आणि त्याला सगळा मजकूर पाठवते.
दुसऱ्याच दिवशी आता पेपरमध्ये ही बातमी छापून आलेली असते. नंदिनी खूप खुश होते आणि सगळ्यांना पेपर दाखवते आणि बोलते, आई फायनली पन्नास टक्के तर काम झालं आहे आणि पन्नास टक्के काम व्हायचं बाकी आहे, जे की फार महत्त्वाचं आहे. तेव्हा मानिनी बोलते, नंदिनी तू अजिबात काळजी करू नकोस, तू तुझ्या नवऱ्यासाठी इतकी मेहनत घेतेस, देवसुद्धा बघतोय आणि नक्कीच तुझा हा प्रयत्न यशस्वी होईल. थोड्याच वेळाने नंदिनीला एका माणसाचा कॉल येतो. हा त्याचा येणाऱ्या माणसाचा कॉल येतोय. तो बोलतो, मॅडम तुमची बातमी बघितली पेपरमध्ये, तो हार माझ्याकडे आहे, तुमचा पिढीचा हार आमच्याकडे आहे, पण सॉरी तो हार मी तुम्हाला देऊ शकत नाही, कारण हा हार तर माझ्या आईसाठी घेतला आहे, तिला तो खूप आवडला आहे. पण नंदिनी मात्र त्याच्याकडे गयावया करू लागते आणि बोलते, प्लीज दादा तुम्हाला माहिती नाही आहे, हा हार माझ्यासाठी आमच्या घरच्यांसाठी खूप महत्त्वाचा आहे, आमच्या आजींची आखरी आठवण आहे, प्लीज मला तो हार परत करा. पण तो माणूस काहीही ऐकायला तयार नसतो. नंदिनी बोलते, प्लीज एकदा मला तुम्हाला येऊन भेटायचं, माझं एकदा म्हणणं ऐका, मग जो काही तुमचा निर्णय आहे तो मी ऐकून घेणार. तेव्हा आता तो माणूस घरचा पत्ता सांगतो. नंदिनी आता त्याला भेटायला येते. तेव्हा तो माणूस बोलतो, हे बघा मॅडम, तुम्ही कितीही रिक्वेस्ट करा पण हा हार मी तुम्हाला देणार नाही. तेव्हा नंदिनी बोलते, हे बघा मला मान्य आहे तुम्ही हा हार विकत घेतलाय, सगळी चूक आमची आहे, पण एकदा माझं शेवटचं ऐकून घ्या. असं आहे ना की मी एका अनाथ आश्रम चालवते ज्याचं नाव आनंद निवास आहे आणि त्या आश्रमाचा लिलाव होणार आहे, पण माझ्या नवऱ्याला ते आश्रम वाचवायचं होतं म्हणून त्यांनी कसलाही विचार केला नाही आणि त्यांच्या आजीचा पिढीचा हार त्यांनी विकून दिला. हा हार आमच्या घरातल्या लोकांसाठी खूप महत्त्वाचा आहे आणि माझ्या नवऱ्याने तो हार विकल्यामुळे आमच्या घरामध्ये एक खूप मोठं वादळ आलं हो. माझे सासरेबुवा त्यांच्यावरती खूप चिडलेले आहे आणि मी तुमच्याकडे रिक्वेस्ट करते तो हार मला परत द्या, नाहीतर आमच्या घरचं वादळ कधीच दूर होऊ देणार नाही, होऊ शकणार नाही. तेव्हा तो माणूस बोलतो, हे बघा मॅडम, तुम्ही जे काही म्हणताय ना मला तुमचं म्हणणं अगदी पटतंय, तुम्ही बरोबर आहात, पण हा हार मी तुम्हाला परत नाही करू शकत, कारण माझ्या आईला हार खूप आवडला आहे. मी विदेशात असतो, परदेशात असतो, तर आता थोड्याच दिवसांनी जाणारसुद्धा आहे, पण कसं आहे ना, माझ्या आईच्या मनात बसलाय तो हार. आता करोडो रुपये जरी दिले ना तरी अशी कलाकृती बघायला मिळणार नाही. खरंच हा हार खूपच युनिक आहे, सो प्लीज तुम्ही रिक्वेस्ट करू नका, मी काय तुम्हाला हार परत करू शकत नाही, तुम्ही प्लीज इकडून निघून जा. बाय the way तुमचं नाव काय? तेव्हा नंदिनी बोलते, नंदिनी देशमुख. असं बोलून ती निराश होऊन रडतच तिकडून निघून जाते. नंदिनीला फार वाईट वाटत असतं, तिला झोपसुद्धा लागलेली नसते.
दुसऱ्या दिवशी आपण पाहतो तर काय, एक म्हातारी म्हाताऱ्याचं जोडपं त्यांच्या घरी येते. पार्थ आता त्या दोघांना पाहतो आणि बोलतो, पटवर्धन साहेब तुम्ही इथे, नंदिनीशी काय काम आहे? तेव्हा तो जोडपं बोलतो, हो तुम्हा सगळ्यांशी एक खूप महत्त्वाचं काम आहे. तर प्रेक्षकांनो, तुमच्या लक्षात आलंच असेल, जे जोडपं आपल्याला पहिल्या भागात दाखवण्यात आलेलं आहे, पार्थचा गैरसमज झालेला असतो की हे दोघं भिकारी आहेत, म्हणजे गरीब आहेत. तर आता हे अजिबात गरीब नसतात, फार श्रीमंत असतात, डी पी कंपनी अँड टूलचे मालक असतात. तर आता बघता प्रेक्षकांनो, तिची पुण्याई म्हणजे नंदिनीची पुण्याई तिला कशी कामी येते. पार्थ आता नंदिनीला हाक मारतो. नंदिनीसुद्धा बाहेर येते आणि बोलते, काका काकी तुम्ही इथे, अहो बसा ना, मी तुमच्यासाठी चहा करते. तेव्हा काका काकू बोलताय, नंदिनी आम्ही चहा प्यायला नाही आलेलो आहोत, मला तुला काहीतरी द्यायचं आहो, काढा ना हार. असं म्हणत आजी आता आजोबांना हार काढायला सांगते. तर आता तोच हार असतो जो हार म्हणजे आजींच्या जीवांच्या आजीने पृष्ठीने हार, तो हार आता नंदिनीला देत आहे. नंदिनी तो हार बघून खूप खूप खुश होते, खूप आनंदित होते. तिला खूप मोठा धक्का बसलेला असतो. ती जोरातच ओरडते, काय हा हार तुमच्याकडे, हार तुमच्याकडे कसा काय आला? तेव्हा आजी घडलेला सगळा प्रकार सांगू लागते आणि बोलते, नंदिनी काल तू घरी आली होतीस, काल तुझ्या माणसाच्या घरी आली होतीस ना, तो आमचाच मुलगा आहे आणि हा हार माझ्या लेकाने माझ्यासाठी घेतला होता. पण कसं आहे ना, आम्ही आता होतो त्यावेळी आम्हाला असं वाटलं की आवाज कोणतरी ओळखीची बाईचा आहे. आम्ही त्यांना विचारलं की कोण बाई आली होती, मग त्याने आम्हाला सांगितलं की नक्की काय काय घडलं. आनंद निवास यांची मालकीण नंदिनी देशमुख ह्या आल्या होत्या, का विकलं, कसं झालं, सगळं आम्हाला त्यांनी सांगितलं. तेवढ्यातच पार्थ बोलतो, आता मला आठवलं, तुम्ही तेच ना दीपक पटवर्धन, माझा गैरसमज झाला होता म्हणून मी तुम्हाला पैसे दिले होते. अच्छा, म्हणजे तो मुलगा तुमचाच आहे. तर ते म्हणतात, कर्म करत राहायचे, देव आपल्याला बरोबर आपल्या कर्माचं फळ देतो. शेवटी आपण जे करतो ना ते कर्माचं फळ आपल्याला पुन्हा मिळतं. नंदिनी याला नशीब म्हणावं का नेमकं काय म्हणावं. फायनली आपला हार, माझ्या आजींचा हार आपल्याला परत मिळाला असं म्हणत खूपच मानाने नंदिनीला तो हार दिला जातो. नंदिनी आता आजोबांसमोर हात जोडते आणि बोलते, काका खरंच मी तुमचे आभार कसे मानू ना तेच मला कळत नाही. मला माहिती नाही तुम्ही माझ्यासाठी किती मोठी गोष्ट केली, पण तुम्ही अजिबात काळजी करू नका. या हाराचे जेवढे काही पैसे होतील ना ते मी दोन महिन्यात तुम्हाला परत करेल, हा माझा तुम्हाला शब्द आहे. तेव्हा काका तिला जवळ घेतात आणि बोलतात, पोरी तुला आभार मानण्याची काहीही गरज नाही आहे. अगं तू इतकं मोठं काम करतेस ना, आनंद निवाससारखा आश्रम तू मनोभावे चालवतेस आणि बरं का तू हे पैसे आम्हाला परत नाही केलेस ना तरी देखील चालेल, पण कसं आहे ना, तू ठरलीस स्वाभिमानी, तू काय पैसे परत केल्याशिवाय शांत बसणार नाही. दोन महिने काय, अगं एक वर्ष घे, टायमिंगची अजिबात काळजी करू नकोस. तुझ्याकडे जेव्हा पैसे साठतील ना, तुझ्याकडे जेव्हा पैसे येतील ना तेव्हा आरामात दे. आणि हे सगळं पाहून तर वसंताचं डोकंच फिरलेलं असतं.
वसंत आत्याचं डोकंच फिरलेलं असतं. त्या मनातल्या मनात म्हणत असतं, दरवेळी हा देव ना या नंदिनीला कशी काय मदत करतो ना, तेच मला काय कळत नाही. त्यांचा चेहरा अक्षरशः बघण्यासारखा झालेला असतो. तर आता अशा प्रकारे आता सगळ्यांचा गुंता सुटलेला असतो. नंदिनी खूप खुश असते. आता जीवा संध्याकाळी सगळ्यांसमोर तो हार देणार असते विक्रमसमोर. तेव्हा आता हा हार दिल्यानंतर नेमकं मालिकेमध्ये काय इंटरेस्टिंग ट्विस्ट आपल्याला बघायला मिळणार आहे हे बघणं खूपच प्रेक्षकांनो इंटरेस्टिंग असणार आहे. म्हणून अशाच अपकमिंग ट्विस्ट बघण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. धन्यवाद. जय गजानन माऊली.